एक गोष्ट ही समोरची लोक तुमच्यासाठी थांबले की तुम्ही तुमचे फोटोचे कार्यक्रम कधी बंद कराल आणि तुमचा कार्यक्रम कधी चालले कर स्टेज वरती जी लोक फोटो काढायला चालले त्यांनी खाली जावा समोरची लोक तुमच्यासाठी थांबले हॅलो शेवटपर्यंत आवाज येतोय आवाज आवाज येतोय आपण एका नाण्यापासून एका घोडापासून सुरुवात करायची का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गणपती गुरु गणपती विचार रुजवणाऱ्या महामानवांचे अभिवादन करतो आणि तसेच पंचवार उपस्थित राष्ट्रीय कार्यकारिणीचे कृषक समाज सर तसेच राज्याचे उपाध्यक्ष तालुका सर वंचित बहुजन आघाडी पीढ जिल्ह्याचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष तालुका कमिटी वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी माझे वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम साथीदारांना तमाम बांधवांना माझा जय दिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय <laughs> क्रांती जय लहूजी जय मल्ला जय भगवान जय सेवादाय अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह व बरकातहू आणि जय भीम मित्रांनो सुरू कर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की ते येण्यासाठी बराच उशीर झाला बराच उशीर तर पाच तास उशीर झाला पण आज यांची बहुजन आघाडीचा पश्चिम महाराष्ट्राचा आणि तसाच मराठवाड्याचा पूरग्रस्त भागामध्ये दौरा आणि जसं आम्ही प्रवास करायला लागलो जसं आम्ही गावागावांमध्ये जायला लागलो ठिकठिकाणी जायला लागलो तसं लोकांच्या फोन लागले आपल्या तालुक्याचे गावातल्या कार्यकर्त्यांचे फोन लागले की इथे पाणी खूप चढलेलं आहे आमच्याकडे खूप नुकसान झालं पंचीची एकच टीम नाही तर बरं होईल मदत होईल आणि ह्या मदतीला नाकारता येत नव्हतं आणि म्हणून या कारणासाठी इथे येण्यास उशीर झाला आणि दुसरी गोष्ट त्याच्यामुळे उशीर झाला ज्याचा आपल्या सर्वांना त्याला विचार करायला पाहिजे आपण सर्व तीनच्या काळ सगळ्यांची बहुजन आघाडीचे काळ सगळे एकत्रच काम करतात मग आपल्याला एकत्र थांबायला पाहिजे जर तुम्ही प्रत्येक गल्लीत प्रत्येक चौकात माझी गाडी थांबून सत्कार करत असला तर माणूस एका कार्यक्रमाला पोहोचू नाही शकणार हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि हे खास करून वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना ही सूचना आहे पण तेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एक विनंती करते आपल्याला आठवतच की दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या परिस्थितीमध्ये पूर आला होता आणि जिथे जिथे जमलं होतं तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी कोणी आदेश नोटा दिला बाळासाहेबांनी आदेश नोटा दिला रेखा आदेश नोटा दिला कोणतीही वर्ण सूचना मदतीला धावून गेले जिथे जमलं तिथे कडधान्य पोहोचवलं अन्य पोचवलं जेवणाचं राशन सामान पोचवलं जिथे जमलं तिथे औषध पाणी पैसे पोहोचवले मेडिकल कॅम्प केले आणि एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये ब्रह्मना हे गाव दोन हजार एकोणीस मध्ये दत्तक घेतले होते आणि विनंती करतो की ह्या गेल्या पाच सहा दिवसातला पाऊस बघून आपण दृष्टी बघून जिथे जिथे आपल्याला मदतीचा हात पुरे करता येईल जिथे जिथे पूरग्रस्तांना आपल्याला मदत देता येईल तिथे आपण कृपया मदत घ्यायची अशा आपल्या सर्वांना कळकळीतून कर पण मित्रांनो या पूर परिस्थितीचा जरा आपण अभ्यास केला पाहिजे जरा आपल्या सर्वांना माहिती आहे की जून जुलै मध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो पा। आणि सप्टेंबर मध्ये पाऊस थांबतो या वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस चालू झाला आणि आता ऑक्टोबर उजाड आला आहे तरी पाऊस थांबलेला नाही तुम्हाला आम्हाला दिसतंय पाऊस पडतो आपल्या डोळ्यासमोर पाऊस पडतोय आपल्या शेतांचं नुकसान होतंय आपल्या घरामध्ये पाणी जात आहे रस्ते वाहून जात आहेत गाड्या घोड्यांचं नुकसान होत आहे नुकसान होत आहे शेतमालाचं नुकसान होत आहे मालमत्तेचं नुकसान होत आहे हे कुमान आम्हाला दिसतंय आहे आम्हाला भोगतोय आपण रोज झगतोय रोज पण इकडच्या सरकारलाही का दिसत नाही हा माझा महत्वाचा प्रश्न पाऊस पडतो तर तुम्ही सगळ्यांचा अडथ पडतो आणि परिस्थिती आपण समजून घ्या मे महिन्यामध्ये पाऊस चालू होतो तीन महिन्यापेक्षा जास्त अतिवृष्टीचं वातावरण आपल्याला दिसत पूरग्रस्त भागामध्ये खूप नुकसान होत तरी सरकार कोणत्याही बाजूने डोळे उघडत नाहीत आणि पूरग्रस्तांच्या मदती करत नाही आपण आपल्या जिल्ह्याची मराठवाड्याची परिस्थिती पाहणी करायला आले होते शेतकऱ्यांच्या भेटीला गेले होते नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कोणत्याही माणसाला कोणत्याही प्रकारची मदत दिली गेली होती का आणि म्हणून मी याच्यासाठी म्हणतो की आज तर महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते झोपलेलं आहे कारण आपण महाराष्ट्र राज्याकडे तीन तीन निधी अतिवृष्टीमध्ये मदत करायला शेतकऱ्यांना मदत करायला सामान्य नागरिकांना मदत करायला या सरकारकडे तीन तीन निधी आहेत पण तरी आपण सरकारला विचारलं तर सरकार म्हणतो आमची तिजोरी झाली आमच्याकडे पैसे नाही आणि जे सरकारकडनं मदत जाहीर झाली ती लोकांच्या तोंडावरती अपमान केल्यासारखी मदत आहे आपण समजून घेतलं ज्यांच्या घरात पाणी गेलंय सरकार त्यांना म्हणत की सर तुमच्या घरामध्ये दोन दिवसाहून जास्त पाणी असेल तर आम्ही तुम्हाला पाच हजार रुपये देऊ जर कोणाचं एक हेक्टरचं जमीन एक जमीन पाण्याखाली गेली तर सरकार म्हणतं आठ हजार पाचशे रुपये देऊ जर कोणाचं जनावर असेल दुधाळ जनावर असेल तर चार हजार पाचशे रुपये सरकार देणार म्हणते आणि बांधकाम ओढकामातलं जनावर असेल तर त्यांना दोन हजार रुपये ते सरकार मोबदला देते आता तुम्ही हा मोबदला बघा पाच हजार रुपये ज्या लोकांचे दोन दिवसापेक्षा जास्त पाण्यामध्ये घर पाच हजार रुपये पुरेल का आपल्याला पाच हजार रुपयामध्ये एका कुटुंबाचं भागणार का दुसऱ्या बाजूला एक हेक्टर त्याची जमीन आहे एक हेक्टर त्याची जमीन आहे त्याला आठ हजार पाचशे रुपये देतात तो शेतकरी आहे मालक एका जागेचा तरी नाही आहे भारत सरकारचा महाराष्ट्र सरकारचा की तुम्ही त्याचा तोंडावरती आठ हजार पाचशे अप्पासारखे खेळून तुम्ही याच ठिकाणी पंजाब सरकारचा नियम बघा पंजाब सरकार ठामपणे म्हणते की ज्या माणसाचा एक हेक्टर पर्यंतचा शेत जमीन पाण्यात आली आहे त्याला ऐंशी हजार रुपये पंचाय आणि आपल्याला किती देतात आठ हजार पाचशे जास्त भांडलं तर दहा हजार पर्यंत आकडा जातो आणि ही परिस्थिती समजून घ्या मित्रांनो सरकार आपल्याला म्हणतो तिजोरी खाली तिजोरी खाली तिजोरी खाली आहे तर मग मुंबई पासून नागपूर पर्यंत आणि हात पळंग पासून धुळ्यापर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या तोटाचे बॅलन्स कुठल्या पैशांना लावले ते आम्हाला एकदा सांगून टाका बाजूला म्हणायचं एका बाजूला म्हणायचं आणि गावागावात गल्ल्या गल्ल्यामध्ये देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊन लावून ठेवायचे हे सरकारचे पैसे आहेत सरकारच्या बाबाचे पैसे नाहीये हे आपले पैसे आहेत आणि ते खर्च झाले पाहिजेत तर आपल्या एकाच कामावरती ते खर्च झाले पाहिजेत तर आपला पाठ टाकण्यासाठी ते खर्च जायला पाहिजे पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आणि म्हणून परत एकदा जर तुम्हाला कामपणे एवढीच विनंती करतोय की आपल्याला पूरग्रस्तांच्या मागे उभं आहे आणि हेच करत असताना मित्रांनो अनुभव समजून घेत की मदत देत असताना बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे कामदार होते तेव्हा ह्याच्यात पण त्यांनी एक अकोला पॅटर्न निर्माण केला होता बाळासाहेबांनी एक पॅटर्न जो निर्माण केला होता अठ्ठ्याण्णव सालीचा पॅटर्न होता तेव्हा तेव्हाच्या साली त्यांनी कलेक्टरला सांगितलं होतं की ज्यांना ज्यांचा पुरामध्ये नुकसान होत तातडीने त्यांना तिकडच्या हातामध्ये पाच हजार रुपये देणं आणि पंचनामा झाल्यानंतर त्याचे बाकीचे पैसे देणं पण तो अठ्ठ्याण्णवची गोष्ट होती आणि म्हणून आज तीच धंत्या त्याच धर्तीवरती हीच बाळासाहेबांची योजना घेऊन आपण ही मागणी करतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब त्यांच्या हातामध्ये पंधरा हजार रुपये इकडचा कलेक्टर साठा दिले पाहिजे आणि पंचनामा दिल्यानंतर पंचनामानुसार नुकसान जे झालं त्याचे बाकीचे पैसे दिले पाहिजे पण ही योजना तातडीने इकडे चालू केली पाहिजे आणि ही वंचित योजना आघाडीच्या बिलच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण लवकरच लवकर ही मोहीम घेऊन कलेक्टरांकडे आणि ही मोहीम राबवून घ्यायला कलेक्टरांवरती प्रेशर टाकूया आपल्या भागामध्ये सावकारी प्रायव्हेट फायनान्स मनी लेंडर यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना पैसे दिले आणि आता शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे नुकसान त्याच्यानंतर हे वस्तूसाठी येणार आहे मी या फायनान्स वाल्यांना एक आवाहन करतो की आता माणूस ती दाखवायची वेळ आहे हे तुम्ही कृपया करून माणूस ती दाखवा पूरग्रस्तांची हालत खराब झाली आहे अतिवृष्टीची परिस्थिती आहे लोकांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये फायनान्सवाल्यांनी आणून सावकारांनी वसुली करताना किंवा वसुली थांबावी आणि या लोकांचं पूर्ण कर्ज माफी करावी असं मी त्यांना सांगितलं आणि आतापर्यंत केलेलं हे आव्हान होतं याच्या पुढे धमकी समजायची असेल तर धमकी समजा पण जर हे वाले सावसाय या परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये घुसले बसुली करायला तर ते गावाच्या बाहेर पडणार नाही तेवढं मी तुम्हाला माहिती नाही इरिगेशन डिपार्टमेंट सोपा सोपा विषय ठीक ठिकाणी छोटे धरण बांधले असते ठीक ठिकाणी छोटे पाठ बांधले असते ठीक ठिकाणी छोटे बंधारे बांधले असते तर पुराची एक पुराची परिस्थिती टाळली असते बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पाणी जोड प्रकल्पामध्ये सुद्धा मांडणी केली होती की एक मोठा नदी जोड प्रकल्प त्याच्यापेक्षा ठिकठिकाणी केनॉलची सिस्टम ठिकठिकाणी भंडाऱ्यांची सिस्टम ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे उभे केले असते तर आज ही पुराची परिस्थिती आली नसती प्रत्येक ठिकाणी पाणी तिकडच्या तिकडे चिरपलं असतं तिकडच्या शेतकऱ्यांचा पण प्रश्न मिळत असतात भूष्काळचा पण प्रश्न मिळत असता आणि या पुराची परिस्थिती पण नसती आली पण पण इरिगेशन डिपार्टमेंटचं बघितलं पाटबंधारे डिपार्टमेंटचं बघितलं तर त्यांचं सोपं गणित आहे छोटे छोटे बंधारे बांधून जितके पैसे कमवता येतात त्याच्या खूप जास्त पैसे एक मोठ धरण बांधून कमवता येतात आणि मग महाराष्ट्रामध्ये तीन चार ठिकाणी जर मोठी मोठी धरणं टाकली नसती तर मग नात्या राजांनी महाराष्ट्राचं पाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं फिरवलं असतं आपण आपल्या सर्वांना प्रश्न पडला पाहिजे आणि आपण या पाटबंधार डिपार्टमेंटचं बोलतो तर त्याच्याबद्दल एक समजून घेतलं पाहिजे त्याच्याबद्दल बरंच करप्शन येतं रेती माफिया येते वाळू माफिया येते पाणी फिरवलं जात आणि खास करून साखर कारखानदारांसाठी आणि जिथे जिथे ऊसाची शेती होते तिथे दुष्काळी भागातलं पाणी फिरवलं जातं आणि त्याच्या आधी पाणी फिरवल्यामुळे पण आपल्याला अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आणि अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती आणि तुम्ही डिपार्टमेंटचा इतिहास बघितला तर ते एकाच कुटुंबाकडे होत पहिले पदमसिंग पाटीलकडे पदम पदमसिंग पाटलांकडे होत मग त्याच्यानंतर ते शरद पवारांकडे आलं आणि मग कितीतरी वर्ष ते अजितदादांकडे आलं आणि अजितदा त्याच्यामध्ये जो करप्शन केलं अजितदा सिंचन घोटाळा जो केलाय तो वाचवण्यासाठीच तर सकाळी सहा वाजताची शपथ झाली मित्रांनो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आवाहन करतो की पुराची परिस्थिती बिकट आहे लोकांचं बरंच नुकसान झालंय कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय जिथे जिथे शक्य होईल तिथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तातडीने नि मध्ये तिथे धावून जावं एवढी आपल्याला विनंती करतो <laughs> आणि हेच बोलत असताना मला अजून एका विषयाकडे कडायचं हे खूप महत्वाचा विषय आणि मला माहितीये मला आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये याला बराच वेळ झाला पण एक दीड वर्षापासून या विषयावरनं आपला तालुका आपला जिल्हा करतोय तो म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय मित्रांनो आज एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक मराठा वर्ग आरक्षणाचा मान करतोय गरीब मराठा आरक्षण मागतो आणि त्यांना आरक्षण मिळायला पण पाहिजे कारण मराठा समाजामधला एक खूप मोठा वर्ग गरीब आहे आणि त्यांना मराठा समाजाच्या ने समाजा नेत्यांनी त्यांच्या समाजाला वंचित ठेवलेल्या आज ही परिस्थिती दिसते आणि पण आम्ही हे म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे तेव्हा आमची ही पण मागणी आणि भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं फक्त पन्नास टक्क्याचा वय कारण ओबीसीचं ताट आणि मराठ्यांचं ताट हे कोणत्याही परिस्थितीत मेघळ राहिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं फक्त ओबीसीच आरक्षण नाही जे युवा मराठा आहेत जे तरुण मराठा आहेत जे आंदोलन करत आहेत जे जरांग पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत जे कोणत्याही राष्ट्रातील नेत्याचा मागे उभे नाही जे जरांग पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत त्या युवांना मला दोन तीन प्रश्न विचारायचे त्यांच्याशी एक छोटासा संवाद करायचा की मित्रांनो आपण परिस्थिती समजून घ्या आपण कोणत्या परिस्थितीमध्ये कसे कोणामुळे अडकलोय याचा एकदा तपास करून घ्या आणि आपली भूमिका काय असते आणि आपण भाष्य काय करतो ह्याच्यावर पण एकदा विचार करा आता आपण मुंबईचं जर आरक्षण बघितलं मुंबईचे जर आपण आत्ताची श्री पाटील साहेबांचं जे आंदोलन झालं त्यातले आपण कुठे गेले आणि फोटो बघितले तर त्याच्यामध्ये काही बोर्ड होते जे मला आपल्या सर्वांसमोर पाडण्याचे एक मुलगा बोर्ड पकडून उभा होता की महाराष्ट्राचा सात सात बारा आमच्या बापाच्या नावाने आम्हाला आरक्षण मिळवण्यापासून बोल नोबवणार दुसरा अजून कोणावर कोण अनुभव होता की आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील आता मित्रात तू सोपा विचार कर तू फक्त विचार कर जर सात बारा तुमच्या बापावर असेल ला आख्या राज्याचा आणि तुमची बरोबरी करायला सात पिढ्या झाला असतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आरक्षण मागता ह्याचा विचार करा पण ऐका मुद्दा समजून घ्या या तरुणांना या युवकांना त्यांच्या समाजाच्या नेत्यांनी फसवले हो भरपटवणे ने ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आपल्याच वीडची परिस्थिती घ्या शिक्षण संस्था साखर कारखाने कोणाचे वर्तिता नांदेड शिक्षण संस्था कोणाच साखर कारखाने कोणाचे खाली लातूर लग्न शिक्षण संस्था कोणाच्या साखर कारखाने आता ह्या शिक्षण संस्थेच्या मराठ्यांनी या साखर कारखान्यांच्या मराठ्यांनी त्यांच्या समाजातल्या कष्टकरी शेतकरी गरीब पोरांना वंचित ठेवले ही परिस्थिती आपण सर्वांनी ठामपणे समजून घेतली पाहिजे आणि आरक्षणाबद्दलच बोलत असताना आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली था। ही कि कि की वंचित मराठांना गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे पण ते ओबीसीच्या ताटात नाही पण ह्याच्यावर महत्त्वाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उपस्थित होणारे मित्रांनो आपण याची काळजी घेतली पाहिजे आता तुम्हाला वाटेल की मी लय लांबच बोलतोय पण मुद्दा तुमच्यासाठी सोपा करून जोडतो आपल्या केसपैकी किती लोकांचे ओळखीचे नातेवाईक हे अमेरिकेमध्ये आहेत हात वर करून दाखवा ओळखीचे कोणाचेच नाही जर तुम्ही अमेरिकेला अप्लाय करायला गेलं तर अमेरिकेला एक विसा मिळतो एच वन बी नावाचा विसा एच वन बी विसावर आपल्याला अमेरिकेत नोकरीसाठी शिक्षणासाठी जायला मिळतं आता प्रॉब्लेम असा झालाय की आपल्या ज्या शेट आणि अमेरिकेचे जे तात्या आपले शेट कोण आणि अमेरिकेच्या तात्या कोण यांचं दर वाजलंय खोकवरून तर यांचा जरा तो, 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 तो वाजलोय आणि हिंदक आजल्यामुळे पुढच्या वर्षी पासून ट्रम्प हा एच वन बी व्हिसा बंद करणार बंद केला की तिकडे असलेल्या होणार आहे पूर्ण भारतात सरळ सरळ मग आता हे भारतात आले की आपल्या स्टेट यांच्यासाठी नोकरी शिक्षण आरोग्य रोजगार कुठला उपलब्ध करून कुठनं उपलब्ध करून देणारे कुठनं उपलब्ध <गणागाँ> करून देतील हे उपलब्ध करणारे आपलं आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या राहतात आपलं शिक्षणातलं आरक्षण बंद करून ज्या सीट्स राहतात त्या ह्या येणाऱ्यांना देता प्रकार इकडचा मोदींनी ठेवलेला आहे आणि त्यालाच हातभार घालणारे इकडचा प्रत्येक राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उभा मित्रांनो दोन आठवड्यापूर्वी सुप्रिया ताईंच वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार भाजप असो राष्ट्रवादी काँग्रेस असो हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आपले जाती आधारित आरक्षण रद्द करणारे आणि आपल्याला कोणत्याही परिस्थिती त्याचा विरोध करायचा मित्र व्हायला पाहिजे कारण तुम्ही बघितलं असेल आता एक वारं व्हायला लागले आरक्षण कशाला पाहिजे आरक्षण कोणाला पाहिजे आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल चौकात बघितलं असेल कोल्हावरती बोलायला लागले त्याचा आपल्याला की आरक्षण कोणाला लागतं ज्यांना डोकं नसतं त्यांना अजून काय बोलतात आपल्याला आयक्षण पडणारे किडे फुकटे भिमते निळी कबूतर लायकी नसणारी लोक मित्रांनो आता वेळ आणून दाखवली ती आराम परांना दाखवायची इलेक्ट्रिक आंबेडकर वाटायची लायकी त्यांच्यासाठी मी नुसतं माझ्या आज तास दिवसाचा घटनाक्रम इथे याच्या आधी मी कर्जत जामखेड मध्ये होतो जामखेड मध्ये एक आदिवासी महिला होती जिची मैय झाली होती तिकडच्या गावकऱ्यांनी प्रास्थापित गावकऱ्यांनी त्यांच्या गावातल्या स्मशानीमध्ये त्या आदिवासी महिलेला चिता सुद्धा देऊ दिली दोन ते तीन दिवस घेऊन त्या महिलेची बॉडी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते की आम्हाला या महिलेला चिका देऊ देत इतकी बिकट परिस्थिती आहे होती आज इकडे याच्या आधी जास्त लाभ नाही मध्ये शिवसेनेच्या युवक अध्यक्षांनी एका वाल्मिकी समाजाचा पोराचा मर्डर केला आणि अख्खा पोलीस प्रशासन त्या शिवसेनेच्या युवक अध्यक्षाला वाचवण्याच्या मागे ही परिस्थिती आज पण आहे आणि म्हणून जेव्हा कोणतरी हरामखोरा आपल्याला विचारतो अजून किती वर्ष आरक्षण पाहिजे छाती पण त्याला म्हणा की हरामखोर तुमचा जातीवाद बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण तर नसतो सोडतो आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांसमोर एवढंच म्हणणार आहे की या येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायचं आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी लढायचंय आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी लढायचंय आणि आजपर्यंत आपण जे कमवलंय ते टिकून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी पण लढायचंय तुम्ही माझ्या बरोबर असाल की नसाल एक मी एकटा असेल मला फरक नाही पडत या आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब यांनी आपल्याला दिले ते आरक्षण टिकवण्याच्या लढाईमध्ये मी आहे तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही लढाई शेवटपर्यंत लढायची आणि या लढाईमध्ये आपला एकच नेता आहे आपला नेता कोण